कैलासवासी दीपक करंदीकर यांनी लिहिलेल्या किंवा आनंदरावांच्या शब्दात सांगायचं म्हणजे सिद्ध केलेल्या संपूर्ण दीप रामायण या ओवीबद्ध ग्रंथाचं प्रकाशन झालं असं मी या सगळ्या मान्यवरांच्या अनुमतीने जाहीर करतो. आणि दुर्दैवानं आपल्यामध्ये आज दीपकजी नाही आहेत, त्यांच्या स्मृतीला अभिवादन करतो, वंदन करतो. आणि अर्थात हे पुस्तक प्रकाशित करण्याचं काम ज्यांनी केलं त्या सकाळ प्रकाशनाचे रामगीर साहेब, अमृताताई यांनाही मनापासून धन्यवाद देतो. आत्ताचा जो काळ आहे, म्हणजे प्रभू रामचंद्र जेव्हा होऊन गेले तो काळ त्रेतायुग असा आपण म्हणतो. त्याच्यानंतर द्वापर युग आलं, कृष्णाचा काळ, आणि त्याच्यानंतर आत्ता जे चालू आहे तेव्हापासून आत्तापर्यंत त्याला कलियुग असं म्हणतात. तर त्रेतायुगात काय झालं, द्वापर युगात काय झालं, यां किंवा त्याच्या आधी कृतयुगात काय झालं, काय घडलं, यांचं वर्णन आपल्याला वेगवेगळ्या पुराणांमधनं वाचायला मिळतं. शिवाय रामायण आहे, आहे महाभारत आहे, इत्यादी इत्यादी. आणि लोकांचा साधारणपणे असाच समज असतो की त्या ज्या सगळ्या कथा आहेत त्या चमत्कार कथा आहेत. आणि चमत्कारावरती विश्वास ठेवा किंवा न ठेवा, पण समजा जरी ठेवायचं म्हटलं तरी त्या काळात ते होतं, म्हणजे लोकांचं तेवढं सत्व होतं, पुण्य होतं, तपश्चर्या होती, इत्यादी इत्यादी. त्यामुळं त्या काळामध्ये असे चमत्कार घडायचे. कलियुगात चमत्कार घडत नाहीत असा एक सार्वत्रिक समज आहे. पण तो समज या ग्रंथाने हाणून पाडलेला आहे.
हो.
मी याला चमत्कार मानतो. म्हणजे आपण जे आत्ता म्हणालात ना की त्यानंतर त्यांना जणू काही सिद्धीच प्राप्त झाली असं वाटलं, हे काही मेटाफर नाही वाटत मला, म्हणजे अलंकारिक किंवा अर्थवादात्मक नाही वाटत. खरोखर त्याच्यामध्ये काही एक तथ्य असलं पाहिजे. आणि हे मी तुम्हाला सांगतो की त्यांचा माझा जोपर्यंत परिचय होता तोपर्यंत मला त्यांच्या व्यक्तिमत्वाचे इकडचे तिकडचे काही कंगोरे माहिती असतं कारण नाही, पण मला जे जाणवलं, माझ्यावरती त्यांचं जे इम्प्रेशन आहे ना, एक अत्यंत निरागस मनुष्य हे आहे. आणि अशी माणसं आजच्या काळात मिळत नाहीत.
त्यामुळं मी असं समजतो की हा ग्रंथ निर्माण होण्यासाठीच त्यांचा जन्म झाला होता. ही त्यांचं जन्मकार्य, काय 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 म्हणतो आपण, इति कर्तव्यता वगैरे वगैरे वगैरे, आणि तो पूर्ण झाल्यानंतर ते आपल्यातून निघून गेले. तर हा नुसता हे पुस्तक म्हणजे तुम्ही म्हणाल की त्याच्यात चमत्कार असा काय, निश्चितपणे चमत्कार आहे की आजच्या काळामध्ये कोणी ओळीबद्ध ग्रंथ लिहिल असं नाही. पहिल्यांदा तर लिहिला तर लिहिला, समजा लिहितात लोक, पण त्या ओव्यांचा वेगळा उपयोग करतात, म्हणजे विडंबनात्मक म्हणा किंवा काही म्हणा, अशा प्रकारे करतात. आणि लिहिलं तर लिहिलं तर तो एवढा मोठा लिहिल असंही आत्ता कोणाला वाटणार नाही, या विषयावरती लिहिलं असं कोणाला वाटणार नाही. त्यामुळे याचा आकार वगैरे जरी पाहिलं तर लोकांना वाटेल की अरे काहीतरी गडबड झाली आहे, नेर्लेकरांच्या दुकानातलं पुस्तक आहे का बुधवार चौकातलं आहे, कारण अशा प्रकारची पुस्तकं ते त्यांच्याकडे मिळतात आपल्याला जुन्या पुराणं वगैरे किंवा अशा पद्धतीचे ओळीबद्ध ग्रंथ. तर हा एक चमत्कार या अर्थाने. आणि त्याच्या पुढचा एक चमत्कार होती का की असे ग्रंथ कोणी प्रकाशितही करणार नाही, ते सकाळी केलं हा एक चमत्कार होता. त्यामुळं मला असं निश्चितपणे वाटतं की हा एक प्रकारे आपण त्याच्यातला माझ्या म्हणण्याचा रोख लक्षात घ्या की ही अत्यंत रेअर, काय ते रेअरेस्ट ऑफ the rare वगैरे काही असं म्हणतात, तशा प्रकारचीच घटना आहे आणि म्हणून आपण तिचं स्वागत केलं पाहिजे. आडव्या बांध बांधणीचा ग्रंथ, त्याच्यामध्ये अशा ओव्या वगैरे परत परत, हे अतिशय वेगळं रूप मला या ठिकाणी पाहायला मिळालं, म्हणून खूप समाधान झालं. हा एक सांगण्याचा माझा मुद्दा आहे. दुसरा एक त्याच्यातला भाग मला असा दिसतो की निवडलेला फॉर्म तो ओवी आहे, एक प्रकारची अनुष्टुपच्या जवळ जाणं, छंदाच्या जवळ जाणारी वगैरे वगैरे अशा प्रकारची. म्हणजे समजा आज मी रामकथा किंवा शिवाजी महाराजांचं सांगायला सांग लागलो समजा, तर तो त्या काळातले लोक ज्या पद्धतीने सांगायचे त्याच पद्धतीने सांगण्यापेक्षा आधुनिक पद्धतीने सांगणं पसंत करीत. म्हणजे मी जरी समजा कवी असतो समजा आणि मला शिवाजी महाराजांच्यावरती लिहायचे समजा, तर मी पोवाडा नाही लिहिणार, कारण लोकांची ती रुची राहिलेली नाही ना पोवाडा ऐकण्याची, रिसीव्ह करण्याची वगैरे वगैरे वगैरे. तर मी आत्ताच्या काळात जे काही प्रचलित आहेत, जे छंद असतील, जे वृत्त असतील, कदाचित मी मुक्त छंदातच लिहीन, ते जास्त सोपं आणि लोकांना अपील होणार असं. पण तसं न करता त्यांनी ते ओवीबद्ध लिहिलं. त्यामुळे त्यांनी आपला काळ आणि थेट महिपती वगैरे यांचा काळ यांच्यातलं अंतर उल्लंघलं उल्लंघलं आणि ते तिथे जाऊन पोहोचले असं मला वाटतं. जर ते आपल्याला सोडून जिथे गेले त्या ठिकाणी निश्चितच महिपती, श्रीधर वगैरे लोकांनी त्यांचं स्वागत केलेलं असेल, एवढं मला या निमित्ताने नक्कीच म्हणावंसं वाटतं. राम चंद्र किंवा रामप्रभू आपण म्हणतो, श्रीराम म्हणतो. संपूर्ण भारतवर्षामध्ये आपण जर पाहिलं तर रामचरित्राचा प्रचंड प्रभाव सर्वत्र आहे. वेगवेगळ्या प्रकारची रामायण, ज्याच्यामध्ये लोकल सुद्धा काही गोष्टी आहेत. प्रत्येक प्रांताला, प्रत्येक धर्माला त्याच्या प्रस्तावनेत त्यांनी म्हटलेलं आहे की बौद्धांचं रामायण आहे एक प्रकारचं, जैनांचं रामायण आहे, परत प्रादेशिक रामायण आहे ठिकठिकाणी, आसाममधल्या लोकांचं, दक्षिणेतल्या लोकांचं ते काही कंब रामायण वगैरे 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 वगैरे. तर एवढं आकर्षण भारताला श्रीरामचंद्राचं आहे. आणि ते आज आजचं नाही आहे. म्हणजे रामानंतरचा अवतार आपण कोणाला म्हणतो तर आपण म्हणतो श्रीकृष्णाला. तर श्रीकृष्णाने दहाव्या अध्यायामध्ये आपल्या ज्या विभूती सांगितल्या त्याची एक विभूती रामचंद्र आहे की मी त्या याच्यामध्ये धनुर्धरांमध्ये मी रामप्रभू आहे. म्हणजे कृष्ण आणि राम अवतार आपण म्हणतो हा मुद्दा वेगळा, पण खुद्द कृष्णालाही वाटत होतं की आपलं रामाशी काहीतरी कनेक्शन आहे, हे लक्षात घ्या. तर अशा पद्धतीने पहिल्यापासून भुरळ ज्यांनी पाडलं पाडली भारतातल्या सगळ्या लोकांना ते रामप्रभूचं. आणि आदर्श ज्याला म्हणतो आपण, रामचंद्र म्हटल्यानंतर ताबडतोब आदर्श आपल्याला, आदर्श हा शब्द डोळ्यापुढे येतो. आणि मग आदर्श पिता, आदर्श पती, आदर्श पुत्र वगैरे वगैरे आपण त्या पद्धतीने त्यांच्याबद्दल बोलत असतो. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय मला वाटतो की ते एक कौटुंबिक गोष्टी झाल्या, म्हणजे पिता असणं, पुत्र असणं, पत्नी असणं, परंतु आदर्श राजा हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि म्हणून चांगल्या राज्यासाठी शब्द आपल्या सगळ्या भाषांमध्ये जो रूढ झाला तो आहे रामराज्य.
रामराज.
आणि त्या रामराज्याची किती लोकांना किती आकर्षण होतं बघा. महात्माजी सुद्धा आपल्या नंतरचा जो आता भारत निर्माण होईल स्वातंत्र्योत्तर काळात तो कसा असेल तर ते रामराज्यच म्हणायचे त्याला. तुकाराम महाराजांचा एक अभंग आहे रामराज्याचं वर्णन करणारा की झाले रामराज्य काय उणे आम्हासी. म्हणजे पहिला मुद्दा की रामराज्य हे समृद्ध असतं, काहीच उणीव कशाचीच नाही. धरणी धरी पीक उत्तम पिकते धरणी, गायी ओळल्या म्हैशी. त्या राज्यामध्ये उत्तम शेती असते, उत्तम दुभती असतात, जनावर असतात वगैरे वगैरे. तर राम वेळोवेळा आम्ही गाऊ ओविये, दळिता कांडिता बाह्य, अशा पद्धतीने तुकोबांनी त्याचं वर्णन केलंय. पण त्याच्याच बरोबर आणखीन ते काय सांगतात माहिती का, रामराज्याचं वैशिष्ट्य काय? तर समृद्धी हा एक मुद्दा झाला, पण त्याच्यापेक्षा महत्त्वाचं वैशिष्ट्य त्यांनी सांगितलं की रामराज्य कसं असतं की ज्याच्यामध्ये रामराज्य, रामप्रजा, लोकपाळ.
राजा रामच आहे पण प्रजासुद्धा राम आहे, राम प्रजा एकची सकळ दुजे नाही. म्हणजे आता आपण लोकशाहीमध्ये असं समजतो की ज्यांना आपण निवडून देतो, जे राज्यकर्ते असतात त्यांच्यात आणि आपल्यात काही तसा फरक नाही. ते राजे राज्यकर्ते असतात पण राजे नसतात, कारण ते आणि आपण एकच आहोत. तत्वतः तत्वतः म्हणजे लॉजिकली आपल्यापैकी कुणीही तिथे जाऊ शकलं असतं, जाऊ शकेल अजूनसुद्धा, असं गृहीत आहे त्याच्यामध्ये. म्हणजे ती जी एक समता अपेक्षित आहे लोकशाहीमध्ये, तशा प्रकारे तुकोबा म्हणतात की रामराज्यामध्ये प्रजा आणि राजा हे एकच आहेत. तर अखंडची खाणी एकच. कसं आहे की मंगळा वाचूनी उमटेना वाणी, अखंडची खाणी एक रस, असं त्या रामराज्याचं वर्णन त्यांनी केलेलं आहे. म्हणून रामाचं जे काही आकर्षण आहे भारताला आणि जो आदर्श मानलेला आहे तो निश्चितपणे महत्त्वाचा वाटतो. आणि नक्कीच आणखीन तुम्हाला सांगेन मी की महाराष्ट्रापुरतं बोलायचं झाल्यानंतर की अलीकडच्या महाकवींमध्ये आपण पहिल्यांदा नाव कोणाचं घेतो तर गदिमांचं घेतो. तो ते कशामुळं, म्हणजे त्यांच्या सगळ्याच कविता वगैरे वगैरे उत्तम वगैरे वगैरे आहेत, पण महाकवी म्हणून त्यांच्यावरती जो शिक्का बसला तो गीत रामायणामुळे बसलेला आहे. कारण आद्य महाकवी वाल्मिकी, त्याच्यानंतर, आणि मी तुम्हाला एक सांगतो की महाकवी त्यांना दुसऱ्या कोणाला म्हटलं जात नाही मराठीमध्ये, म्हणजे हे आणखीन एक वेगळं, पण त्याचं कारण त्यांनी हे रामाचं चरित्र आपल्या पुढे ठेवलं. हा एक आणखीन महत्त्वाचा एक धागा त्यातला मला दिसतो. हे जाता जाता गमतीच्या गोष्टी सांगतो काही की आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठी ह्याच्यामध्ये मग नाटक नावाची गोष्ट फार लोकांना भावणारी आहे. तर रामावरती वगैरे खूप नाटकं लिहून झाली. म्हणजे किर्लोस्कर जे प्रस प्रसिद्ध झाली नाटक कंपनी ती ते रामराज्य वियोग नावाचं त्यांचं ते असायचं. आणि त्यांनी काय करायचं माहिती आहे का, ते काम करणारे जे लोक आहेत ना त्यांनाच पुढे बसून त्यांचाच फोटो रामपंचायतन, तर किर्लोस्करचे लोक आहेत सगळे, तोच प्रस्तुत केला आणि लोकांनी ते मान्य केलं. घरोघरी त्या काळामध्ये ते फोटो असायचे किर्लोस्कर कंपनीतले सगळे नट वगैरे, जणू काही तेच राम. म्हणजे इतकं आपल्याला. आणि आणि एक इंटरेस्टिंग गोष्ट तुम्हाला सांगतो, महात्मा गांधींनी आपल्या आयुष्यामध्ये फक्त एकच सिनेमा पाहिला आणि तो शोभना समर्थाचा रामराज्य पाहिला. त्याच्यामध्ये शोभना त्यांनी सिनेमा सीतेचं काम वगैरे केलेलं होतं, बाकी कुठलाही त्यांनी सिनेमा पाहिला नाही. म्हणजे हिरवी ते सिनेमाला नको नको म्हणणारे, पण रामावरचा सिनेमा म्हटलं त्यांना तो मोह नाही आवडला, असं सुद्धा आपल्याला म्हणायला जागा आहे, असं आपल्याला नक्कीच आपण म्हणू शकतो. तर हे रामाचं जे गारूड आपल्या भारतावरती, आपल्या महाराष्ट्रावरती, मराठी भाषेवरती, की पहिल्यांदा निश्चितपणे संत एकनाथ यांनी एक भावार्थ रामायण लिहिलं, तेव्हापासून आपल्याला रामकथेची गोडी लागलेली आहे. समर्थ रामदासांनी लिहिलं, अनेकांनी, म्हणजे मी आता तुकोबांचे अभंग उद्धृत केले, वेगवेगळ्या फॉर्ममध्ये लिहिलं आणि ती परंपरा अजूनपर्यंत, म्हणजे संशोधनात सुद्धा बघा ना, चिंतामणराव वैद्यांचं अतिशय चांगलं त्यांनी रामायणावरती पण लिहिलं आणि महाभारतावरती पण लिहिलं. महाभारतावरती जास्त लिहिलं म्हणून त्यांना भारताचार्य म्हटलं जातं, पण रामायणावरती सुद्धा त्यांचं आहे. तर हा जो काही मुद्दा आहे, आपल्या भारतीय संस्कृतीचा डी एन ए जर कुणी असेल तर तो रामप्रभू आहे, हे आपण नक्की म्हणू शकतो. आणि ते दीपक करंदीकरांच्या लक्षात आलं आणि बरोबर ते त्याच पद्धतीने आपण पुढे गेलं पाहिजे. म्हणून ही जी मला समाधानाची गोष्ट काय वाटते की बाबा मी आपलं लोक माझा परिचय संत साहित्याचे अभ्यासक वगैरे करून देतात, तो मी आहे, ते काही मला नकारायचं कारण नाही. पण त्या पद्धतीने कुणी लिहित नाही याची मला थोडी खंत पण आहे ना. तर मी तर नाहीच लिहित मग, म्हणजे जरी अभ्यासक असलो, पण त्या प्रकारच्या फॉर्ममध्ये जाऊन तो सगळा एक प्रकारचं म्हणजे खूप चांगल्या अर्थाने हे पुनरुज्जीवन आहे आपल्या परंपरेचं.
वा
आणि म्हणून त्याचं महत्त्व केवळ रामाचं चरित्र लिहिलं असं नाही, तर एक वाङ्मय इतिहासामध्ये सुद्धा आपल्याला त्याची वेगळ्या पद्धतीने नोंद घे घ्यावी लागेल की लुप्तप्राय होत असलेल्या एका प्राचीन छंदामध्ये, लक्षात घ्या, दीपक करंदीकरांनी एकविसाव्या शतकामध्ये दोन हजार चोवीस पंचवीसच्या दरम्यान त्यांचा एक प्रकाशित झाला ग्रंथ, हे पुस्तक तयार केलं.
वा वा.
म्हणून हे मला अत्यंत महत्त्वाचं वाटतं आणि त्यांच्या कुटुंबियांना मी धन्यवाद देतो की त्यांनी त्यांच्या पश्चात सुद्धा यामध्ये पुढाकार घेतला आणि मराठी वाचकांना ते उपलब्ध करून दिलं. मला या कार्यक्रमामध्ये निमंत्रित केलं, सहभागी करून घेतलं, त्याबद्दल मी सकाळ प्रकाशन आणि करंदीकर कुटुंबीय आणि अर्थात महाराष्ट्र साहित्य परिषद या सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि थांबतो.